हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्वजण चांगले असाल. तर मित्रांनो बघा, हे आमचे व्याही आहे झेंडके साहेब, हे या ठिकाणी आपल्याला एक भीमगीत ऐकवणार आहे. तर चला बघू आपण कोणतं भीमगीत ऐकवता आपल्याला. तर चला मित्रांनो, ऐकूया भीमगीत.
किसी की क्या मजाल जय भीम को मिटाएंगे, किसी की क्या मजाल जय भीम को मिटाएंगे, जय भीम को मिटाने वाले खुद मिट जाएंगे. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. सोचितला चारा देता होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. सोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. विकासाच्या आधी विकासा सात कोटी मधी, विकासाच्या आधी विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली करी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.
बघा मित्रांनो, हे झेंडके साहेबांनी गीत गायलेलं आहे. कसं वाटलं आपल्याला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चल चला चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.